नमस्कार. आज आपण एका विशिष्ट अशा साधना पद्धतीबद्दल बोलणार आहोत, नवनाथ परायण. अनेकांना अशा गोष्टींमधून म्हणजे एक प्रकारची दैवी कृपा किंवा आंतरिक शांती हवी असते, नाही का?
हो, नक्कीच. आणि नवनाथ परायण हे फक्त एक पुस्तक वाचणं नाहीये. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही एक खूप श्रद्धापूर्वक केली जाणारी साधना आहे.
बरोबर. तर आज आपण याच माहितीच्या आधारे नवनाथ परायण म्हणजे काय, ते का करतात, कसं करतात यावर जरा सविस्तर बोलूया. काय तयारी लागते, नियम काय असतात, हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच. तर नवनाथ परायण म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर यात भगवान दत्तात्रेयांचे जे 9 प्रमुख शिष्य आहेत, म्हणजे नाथ, त्यांच्या कथा, त्यांचं चरित्र, त्यांची शिकवण यावर आधारलेला ग्रंथ वाचला जातो.
अच्छा, म्हणजे नवनाथ भक्तिसार किंवा नवनाथ ग्रंथराज हेच ते ग्रंथ, बरोबर?
अगदी बरोबर. हे मुख्य ग्रंथ आहेत आणि यांचं पठण करणं हीच परायणाची मुख्य क्रिया. पण केवळ वाचन नाही, तर ती एक साधना आहे.
आणि लोक हे करतात का, म्हणजे काय मिळतं यातून असं सांगितलं जातं? आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की दैवी कृपा मिळते, संकट दूर होतात.
हो हो, या अपेक्षा असतातच. दुःख निवारण, संकट दूर होणं किंवा अगदी आत्मिक शांती मिळणं, हे सगळं आहेच. पण यामागे एक मोठा उद्देश असतो. तो म्हणजे त्या नऊ नाथांच्या आणि अर्थातच दत्तगुरूंच्या कृपाशीर्वादाशी जोडलं जाणं.
म्हणजे त्यांच्या ऊर्जेशी एकरूप होण्याचा प्रयत्न असं म्हणता येईल.
अगदी. एक प्रकारचं आध्यात्मिक बळ मिळवणं, नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळवणं अशी पण श्रद्धा असते. त्या कथांमधून, शिकवणीतून प्रेरणा मिळते.
बरं, मग समजा कोणाला हे सुरू करायचं असेल तर तयारी कशी करायची? काही विशेष गोष्टी कराव्या लागतात का?
हो, तयारी महत्वाची मानली जाते. सुरुवात होते शुद्धीपासून. म्हणजे स्वतः स्नान करणं, स्वच्छ कपडे घालणं आणि जिथे बसून वाचायचं ती जागा पण स्वच्छ, पवित्र करणं.
जागेची स्वच्छता म्हणजे एक पवित्र वातावरण तयार करणं.
दत्तात्रेयांची किंवा नवनाथांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवून दिवा, उदबत्ती लावून पूजेची मांडणी करतात.
आणि संकल्प, त्याचा पण उल्लेख आहे. संकल्प म्हणजे काय नक्की?
संकल्प म्हणजे एक निश्चय करणं. हातात पाणी घेऊन आपण हे परायण का करत आहोत, आपली काय इच्छा आहे, जसं की कुटुंबाचं कल्याण व्हावं, घरात शांतता नांदावी, हे मनात स्पष्ट करून देवापुढे मांडणं हा एक महत्त्वाचा भाग आहे.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे मनाला दिशा देणं की आपण हे कशासाठी करतोय. यामुळे एकाग्रता वाढायला मदत होत असेल कदाचित.
नक्कीच. एकदा ही तयारी झाली की मग प्रत्यक्ष पठणाला सुरुवात.
सहसा सुरुवात होते मंगलाचरणाने, म्हणजे गणपती, आपले गुरु, दत्त महाराज आणि नवनाथ या सगळ्यांना वंदन करून.
मंत्र वगैरे म्हणतात का सुरुवातीला?
हो, काही जण ओम श्री दत्तात्रेयाय नमहा किंवा गुरुमंत्राने सुरुवात करतात. मग शांतपणे, एकाग्र चित्ताने ग्रंथ वाचायला सुरुवात करायची.
हे किती दिवसात पूर्ण करायचं असतं? काही नियम आहेत का वेळेचे?
वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जण 7 दिवसात पूर्ण करतात, काही 21 दिवस लावतात, तर काही 40 दिवसांचा संकल्प करतात. पण वेळेनुसार रोज थोडं थोडं वाचून पण पूर्ण करता येतं. महत्वाचं काय तर सातत्य आणि श्रद्धा.
आणि फक्त वाचायचं की समजून घ्यायचं?
खरं तर ग्रंथ समजून वाचला तर जास्त चांगलं असं मानलं जातं, कारण त्या कथांमधल्या शिकवणीतला अर्थ कळला तर त्याचा अनुभव अधिक खोल असतो. केवळ उपचार म्हणून वाचण्यापेक्षा ते अधिक फलदायी ठरतं.
बरोबर. आणि या काळात काही पथ्य पाणी नियम पाळावे लागतात का? आहाराबद्दल काही?
हो, नियम आहेत. मुख्य म्हणजे सात्विक आहार घ्यावा असं सांगितलं जातं, म्हणजे शक्यतो मांस, मद्य आणि कांदा लसूण पण टाळावं.
कांदा लसूण सुद्धा?
हो, कारण ते तामसिक मानले जातात. सात्विक आहारामुळे मन शांत राहतं, एकाग्रता टिकून राहते. साधनेसाठी ते गरजेचं आहे. काही जण आणखी कडक नियम पाळतात, जसं की ब्रह्मचर्य पालन.
अच्छा, म्हणजे हे नियम साधनेला मदत करण्यासाठी आहेत.
जेणेकरून मन विचलित होऊ नये.
अगदी. रोज देवासमोर दिवा लावणं, फुलं वाहणं, नैवेद्य दाखवणं, आरती करणं हे पण परायणाचाच भाग आहेत.
आणि मग परायण पूर्ण झाल्यावर म्हणजे समाप्ती कशी करतात?
त्याला उद्यापन म्हणतात. परायण पूर्ण झाल्यावर कृतज्ञता व्यक्त केली जाते. देवाला गोडाचा नैवेद्य जसं की खीर किंवा साखरफळं वगैरे दाखवून आरती करून प्रसाद वाटतात.
प्रसाद वाटणं महत्वाचं असणार.
हो, आणि यथाशक्ती दानधर्म करणं, जसं अन्नदान किंवा वस्त्रदान, हे पण शुभ मानलं जातं. ही सगळी एक प्रकारे त्या साधनेची आदरपूर्वक सांगता असते.
एकंदरीत हे फक्त ग्रंथवाचन नाही, तर एक संपूर्ण उपासना पद्धती आहे. यात मानसिक तयारी, नियम, श्रद्धा, समर्पण सगळं काही आहे.
बरोबर. मूळ गाभा हा श्रद्धा आणि सातत्य आहे. घरी पण एकाग्रतेने हे करता येतं आणि शुभ मुहूर्तावर सुरुवात करतात अनेक जण, जसं गुरुपौर्णिमा, दत्तजयंती किंवा नवरात्र. थोडक्यात सांगायचं तर नवनाथ परायण ही एक नियमबद्ध आणि श्रद्धेने करायची उपासना आहे. त्यासाठी विशिष्ट तयारी आणि आचारसंहिता पाळणं महत्वाचं मानलं जातं, ज्यामुळे आध्यात्मिक लाभ मिळतो असं म्हटलं आहे.
आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा येतो, जो आपल्या माहितीमध्ये पण आहे, की ग्रंथ समजून वाचणं अधिक फलदायी ठरतं.
हो, त्याचा उल्लेख होता.
तर मग प्रश्न असा येतो की केवळ श्रद्धेने पठण करण्याचंही महत्त्व आहेच, पण जर त्यातील कथा, त्यातील शिकवण याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर साधकाला आणखी काय मिळू शकेल?
म्हणजे अनुभवात काही फरक पडेल का?
हो, केवळ वाचण्यापलीकडे जाऊन ते ज्ञान आपल्या जीवनात कसं उतरवता येईल याचा विचार केला तर कदाचित अनुभव अधिक गहिरा, अधिक परिवर्तनकारी असू शकेल का? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.